पुणे शहर हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. मात्र याच विद्येच्या माहेरघरात विद्यार्थी सुरक्षित आहेत का असा प्रश्न उपस्थित होण्यासारख्या अनेक घटना गेल्या अनेक दिवसांपासून घडतात. पुण्यात अनेक विद्यार्थी बाहेरून शिक्षणासाठी येत असतात. इथलं शिक्षण खूप क्वालिटीचं आहे, त्यामुळे खरं तर विद्यार्थी इथे येतात. मात्र याच विद्यार्थ्यांच्या जीवाचा प्रश्न आता कुठेतरी उपस्थित होतोय. पुण्यात बाहेरून येणारेच विद्यार्थी नव्हे तर पुण्यातले स्थानिक विद्यार्थी सुद्धा आता असुरक्षित असल्याची भावना या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होतीये. यामागे अनेक घटना आहेत, अनेक कारणं आहेत. मात्र नुकतीच पुण्यातल्या एका नामांकित महाविद्यालयामध्ये एका अल्पवयीन मुलीवरती महाविद्यालयाच्या आवारातच काही एका मुलाने तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. आणखी 2-3 मुलांनी वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन तिच्यावरती अत्याचार केले आणि हे सगळं प्रकरण कुठेतरी महाविद्यालयाकडून दडपण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला असे आरोप सुद्धा होत आहेत. विविध राजकीय पक्ष यामध्ये आपापली भूमिका मांडतात. मात्र यावरून सध्या इथे उपस्थित असलेल्या सगळ्या तरुणांना, विद्यार्थ्यांना नेमकं या केसकडे बघून काय वाटतंय हे मी त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहे. आज माझ्याबरोबर काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि ते या प्रकरणाकडे नेमकं कसं पाहतायत हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुम्ही कॉलेजला जात असाल, सध्याचं पुण्यातलं हे वातावरण बघून काय वाटतंय?
पुणे हे आपण विद्येचं माहेरघर म्हणतो, तर अशाच एका एका नामांकित कॉलेजमध्ये अशी घटना घडत असेल तर मग ज्या स्थानिक विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना तर असुरक्षित वाटणारच, पण ज्या लांबून येतात, प्रवास करून येतात, त्यांना तर अजून मनात भीती वाटत असेल की त्यांना पण एक प्रश्न पडत असेल की नेमकं आम्ही काय करायचं.
तू जेव्हा या सगळ्या घटना बघतेस किंवा तुझ्या घरचे हे सगळं पाहतात तेव्हा त्यांना काय वाटत असेल? तू कधी असं विचारलंयस, बोलणं कधी होतंय का?
मनात त्यांच्याही एक पालक म्हणून भीती असतेच की एक शिक्षणासाठी एवढ्या लांब पाठवायचं प्रवासासाठी, तर मग त्यांच्याही मनात एक थोडीशी शंका असते किंवा भीती असते की तिकडे जाऊन कॉलेजमध्ये जाऊन आपली मुलगी सुरक्षित आहे का नाही, त्यांच्याही मनात असा प्रश्न येतच असणार. सगळ्याच पालकांविषयी असं, सगळ्याच पालकांच्या मनात असा हा विषय प्रश्न येतच असणार.
एक मुलगी म्हणून सध्या पुण्यात राहणं कसं वाटतंय तुला? तुला स्वतःला सेफ फील होतं का?
नाही, सध्या मला तरी वाटत नाही. आणि माझ्या घरचे माझ्यापासून लांब राहतात, शिक्षणाकरता इथं आले तर मग मनात सतत भीती असते की कधी काही होऊ शकतं, सांगता येत नाही आहे.
हे सगळं प्रकरण आहे, तुला माहिती असेल हे सगळं प्रकरण, या प्रकरणाकडे तू कसं पाहतेस?
अर्थातच वाईट घडलं आहे, जे म्हणजे व्हायला नको होतं. आणि अल्पवयीन मुले आणि ज्या मुलांनी असा अत्याचार केला ते सुद्धा खूप मोठे होते असं नाही आहे, ते सुद्धा लहानच होते. आणि ती मुलगी शिक्षणासाठी आली होती, कॉलेज हे तिच्याकरता सेफ वाटलं पाहिजे, पण ते वाटत नाही आहे तिला.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही सुद्धा हे प्रकरण तुम्हाला माहिती असेल, एक मुलगा म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे बघताना यामध्ये जे आरोपी आहेत, दोन मेजर आहेत पण दोन मायनर सुद्धा आहेत. सर, एक मुलगा म्हणून, तरुण म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे बघताना पुरुषी मानसिकता सध्याची जी बदलतीये त्याविषयी काय?
नाही, पुरुषी मानसिकता बदलण्याचा विषय नाही आहे यामध्ये. मला असं वाटतं की हे जे अल्पवयीन विद्यार्थी असतील किंवा मग थोडे जे मेजर आहेत ते जरी विद्यार्थी असतील, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये एवढी हिंमत येते कुठून? म्हणजे महाविद्यालय परिसरामध्ये अशा काही घटना स्वतःहून घडवून आणणं, त्याचा व्हिडिओ करणं, ह्या सगळ्यासाठी नक्कीच त्यांना कोणतरी मागणं बॅकअप आहे, त्यांना हिंमत देणारा कुठला तरी ग्रुप आहे जो समाजामध्ये नेहमीच कुठे ना कुठेतरी गुंडगिरी करणारी किंवा गुन्हेगारी टोळी या मागे आहे असं मला वाटतंय. कारण एवढी हिंमत तर सामान्य विद्यार्थ्यांमध्ये आणि अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये नाही आहे. हे नक्कीच कोणीतरी त्यांना मागणं बॅकअप असल्याशिवाय हे करणार नाही.
नक्की आत्ता यांनी प्रश्न एक उपस्थित केला की कुणाचं तरी बॅकअप असेल, एखादी टोळी असेल किंवा कुणीतरी असतील, गुन्हेगार असतील. सर, पुण्यात सध्या गुन्हेगारी खूप जास्त वाढलेली आहे. जशा रेप केसेस दिसून येत आहेत तशाच प्रकारे कोयता गँग असतील, खून होत असतील, हे सगळं दिसून एक विद्यार्थी म्हणून सध्याचं वातावरण पुण्यामधलं कसं वाटतं?
नाही, एकंदरीत सगळं बघितलं पुणे परिसरामध्ये सगळ्याच विद्यार्थी नाही, पूर्ण समाजामध्येच आपण गेले काही वर्ष बघतोय किंवा महिने बघतोय की वातावरण थोडं खराब आहे. गुन्हेगारी असेल किंवा असे काही केसेस जे आपल्या सगळ्यांसमोर येत आहेत ते धक्कादायकच आहेत. म्हणजे विचार करायला भाग पाडतात की आता पुणे शिक्षणाचं माहेरघर राहिलंय की नाही इथपासनं आता सामान्य विद्यार्थ्यांना आणि सामान्य नागरिकांमध्ये चर्चा आहे. त्यामुळं आत्ता तरी असंच वातावरण आहे की गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आणि संपूर्ण विद्यार्थी क्षेत्रामध्ये हे नवीन असे काय प्रकार घडतायत की आपल्याला असे सगळे केसेस बघायला मिळतात, असं एकंदरीत वातावरण.
तुम्हाला एक मुलगा म्हणून इतर जी मुलं आपल्याला पाहतायत किंवा अशा प्रवृत्तींची काही मुलं आहेत जी आज ना उद्या त्यांच्याकडून असं कधीतरी त्यांच्या मनात असा विचार येऊ शकतो किंवा अशा घटना भविष्यात घडू शकतात, यासाठी मुलांना काही सांगायचं असेल तर काय सांगाल?
नाही, कसं आहे बघा, ते जसं की आता दादा म्हटला की हा विषय बॅकअप किंवा इतर मनामध्ये कुठल्या गोष्टींमुळे हा विचार एखाद्या अल्पवयीन मुलांच्या मनामध्ये येतोय इथपासनं सगळी सुरुवात आहे. म्हणजे त्यांचं वय नाही आहे सगळा विचार करायचा, तर त्यांच्या डोक्यामध्ये भरवलं कुठनं जातं आहे, मग ते सोशल मीडिया आहे का, तर त्यांची संगत काय आहे, कॉलेज परिसर काय आहे, कॉलेजमध्ये सुरक्षा कशी आहे, वातावरण काय आहे, समाजामधला परिसर कसा आहे, एकंदरीत सगळ्याचाच विचार करता त्यांच्या मनावरती काय प्रभाव पडतोय ह्याचा, किंवा एक सामान्य विद्यार्थी किंवा एक सामान्य मुलगा म्हणून माझ्या मनावरती काय प्रभाव पडतोय ह्यावरती ते निश्चित होत असतं. तर कदाचित कॉलेज वातावरण आपल्याला बघितलं पाहिजे की कॉलेजमध्ये सुरक्षतेचं वातावरण आहे का, किंवा गुन्हेगारी प्रवृत्ती वाढती आहे का, किंवा कॉलेजमध्ये असे काय प्रकार घडतायत का की जेणेकरून त्यांना हे सगळं म्हणजे एकदम सोपं वाटतंय. तर एकंदरीत ह्याचा विचार केला पाहिजे.
सध्या पुण्यामध्ये दररोज किमान 3 ते 4 रजिस्टर केसेस होतात रेपच्या, ज्या समोर येत नाहीत त्या आता आणखीन वेगळ्या असतील. तर हे सगळं बघून नेमकं कुठे कमी पडतोय आपण असं वाटतं? एक समाज असेल किंवा सरकार, पोलीस प्रशासन, कोणाला या सगळ्यात दोष द्यावा असं वाटतं?
एकतर ह्याच्यामध्ये प्रॉपर कम्युनिकेशन नसल्यामुळे विद्यार्थिनी किंवा जी मुलगी आहे ती स्वतःहून पुढे येत नाही, की थोडंसं तिला अजूनही पूर्णपणे आपण समाजात या विषयात बोलू शकत नाही असं वाटत असणार आहे. आणि अजूनही आपण त्या रूटपर्यंत पोहोचलेलो नाही आहोत की विद्यार्थिनी जे पोलीस प्रशासन आहे किंवा जिथे आपण ह्या गोष्टी सांगू शकतो त्या ती जी आपली गट आहे तो खालीपर्यंत काम पोहोचलेलं नाही आहे. सो मला असं वाटतं कम्युनिकेशन गॅप ह्याच्यामध्ये मोठा आहे. तो ज्या वेळेला समाजातला कमी होईल, समाज ज्या वेळेला इक्वल लेवलला येईल त्यावेळेला हा सगळा विषय कमी व्हायला चालू होईल.
पण आत्ता ज्या पुण्यामध्ये वारंवार अशा घटना घडतात, म्हणजे दररोजच खरं तर बोलायला गेलं तर रेप केसेस समोर येताना दिसतात. लहान मुली असतील किंवा गेल्या काही दिवसांपूर्वी 85 वर्षांच्या एका आजीबाईंवरती सुद्धा अशाच प्रकारे अत्याचार करण्यात आले. हे सगळं बघून एक स्त्री म्हणून कसं वाटतं आता?
स्त्री म्हणून दुःखही होतंय, रागही येतोय, एका भीतीसुद्धा आहे या सगळ्याची. समाजामध्ये कसं वावरायचं, काय पद्धतीने वावरायचं ह्याचीसुद्धा एका ठिकाणी आता आपण वागत होतो ते योग्य आहे का, का काही वेगळं करायला पाहिजे ह्याचीही भीती असते. पण हळूहळू ह्या गोष्टींमध्ये चेंजेस तर व्हायलाच पाहिजेत. प्रशासनाने आणखीन याचं थोडं आणखीन थोडं जास्त प्रमाणामध्ये सुधारणा केलीच पाहिजे या सगळ्या विषयामध्ये. समाजामध्ये आता बदल घडायलाच पाहिजे, कारण का जर का एका महिन्यामध्ये 3-3 4-4 मोठ्या प्रकारच्या केसेस बाहेर येत असतील तर सध्याची परिस्थिती तशी फार गंभीर आहे. मग आता
तुम्ही काय सांगाल, सगळ्याच मुलांना काय सांगावं असं वाटतंय हे सगळी प्रकरणं पाहता?
तसं बघायला गेलं तर आपली भारतीय संस्कृती ही महिलांविषयी आदर सांगते आणि यत्र नारी अस्तु पूजनते आपण असं म्हणतो, कारण आपण सर्व स्त्री माते समान मानतो. त्यामुळे आपण सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपला महिलांबद्दलचा, विद्यार्थिनींबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन विद्यार्थ्यांनी आणि सर्वच वयोगटातील पुरुषांनीसुद्धा बदलावा असं मला वाटतं. आणि दुसऱ्या बाजूला हा एक खेळीमेळीचं वातावरण या समाजामध्ये स्त्री आणि पुरुषांमध्ये जर राहिलं तरच अशा पद्धतीच्या घटना कमी होतील. आणि आपण जे गुन्हेगारी प्रवृत्तीचं जर म्हणाल त्याच्याकडे बरेचसे विद्यार्थी असतील किंवा ज्या वयात आलेली जी मुलं आहेत ती आपसुकच यामध्ये ओढल्या जात आहेत. घराच्या इथल्या वातावरणामुळे असेल, आमच्या घराच्या इथला दादा आहे, भाई आहे किंवा तो काहीतरी जास्त पैसे कमवून आणतो आहे आणि असं त्याच्याकडे बघून अट्रॅक्ट होणारी ही जी सगळी मंडळी आहेत त्यांच्यापुढे आपण चांगले आदर्श जर निर्माण केले, जर एज्युकेशन फील्डमधले असतील किंवा सगळ्याच क्षेत्रामधले चांगले आदर्श जर त्यांच्यापेक्षा चांगले उभे केले तर मला असं वाटतं की हा सगळा गुन्हेगारीचं प्रमाण आणि ह्या सगळ्या बलात्कारांचं प्रमाणसुद्धा कमी होईल.
हे सगळं रोखण्यासाठी काय करायला हवं असं तुला वाटतं?
विद्यार्थिनींनी तर अलर्ट राहायलाच पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी समजा त्यांची मानसिकता बदलली तर ते एक महत्त्वाचं ठरेल.
तुला काय वाटतं, हे सगळे जे प्रकरणं सध्या समोर येत आहेत, हे सगळं रोखण्यासाठी हे एका रात्रीत तर आपल्याला शक्य नाहीये, मात्र हे रोखायचं असेल तर कसं शक्य होऊ शकतं?
ह्याच्यावर शासनाने कडक निर्बंध लादले पाहिजेत, योग्य ठिकाणी बंदी केली पाहिजे. आत्ता जर बघायला गेलं तर पबसारख्या ठिकाणी जर विद्यार्थ्यांना एंट्री नको आहे किंवा आज पोलीस स्टेशनच्या अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर गांजासारखा प्रकार सापडायला लागला आहे, त्यात पोलिसांना माहीत आहे, त्याच्यावर पण शासन कोणतीही कारवाई करत नाही. आणि मला वाटतं की निदान ह्या प्रकरणात तरी शासनाने राजकारण करायला नको आहे किंवा राजकर्त्यांनी राजकारण करायला नको आहे. ही जी घटना झाली अतिशय निंदनीय, तोंडाला समाजाला काळीमा फासणारी घटना होती, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
तुम्ही काय सांगाल, तुमची काय भूमिका या सगळ्यात?
आज समस्त महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून पुण्यासारख्या शहरामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घ्यायला येत असतात. एक पुण्यातलं माहोल बघता, पुण्याची संस्कृती बघता समस्त पालक आपल्या विद्यार्थ्यांना सहजपणे पुण्यात शिकायला पाठवतात आणि ते विद्यार्थी इकडनं मोठ्या मोठ्याने देशाचं नाम करण्यासाठी काम करत असतात. पण आज या काही घटना, या काही विद्यार्थिनींवर अत्याचार आपण म्हणूयात, हे जे सगळं काही चाललंय, मग ती पबचे कारणं असो, असे अत्याचार असो, रोड साईडवर रावडीपणा असो, आणि या सर्वांनी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा जो काही एक भीतीचं वातावरण समस्त पुणे शहरात पसरलं आहे आणि याचा इम्पॅक्ट समस्त महाराष्ट्राच्या पालकांवर पसरला आहे. आज विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना सहज कोणी पण शिकायला पुण्यात पाठवायचं म्हटल्यावर 10 प्रश्न ते पालक विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना विचारताय. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता एकत्र आलं पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसा लाभलेलं हे राज्य आहे. आपल्या स्वराज्यामध्ये आपण मुघलांसारख्यांच्या महिला जर परत सुखरूप पाठवत असू तर ह्या तर आपल्या पोटच्या लेकी आहेत, या सर्व आपल्या बहिणी आहेत आणि त्यामुळे आपण यांच्या संरक्षणाची जबाबदारी ठामपणे घेतली पाहिजे आणि कुठल्याही प्रकाराचे याच्यामध्ये काही न करता आपण विद्यार्थी विद्यार्थिनींसोबत राहिलं पाहिजे. आणि अभाविपाचा एक विद्यार्थी म्हणून आणि एक विद्यार्थी म्हणून या संपूर्ण घटनेचा मी निषेध करतो.
कीच आपण बघतोय की हे सगळे विद्यार्थी माझ्याबरोबर आहेत, यातले बरेचसे विद्यार्थी हे बाहेर गावावरून पुण्यामध्ये खास शिकण्यासाठी आलेले आहेत आणि या सगळ्यांमध्येच कुठेतरी आता भीतीचं वातावरण आहे. यांच्या घरच्यांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुण्यात वारंवार घडणाऱ्या अशा प्रकारे अत्याचारांच्या घटना असतील, कोयता गँग असेल किंवा ड्रग्जची प्रकरणं असतील, या सगळ्यामुळे पुणे हे विद्येचं माहेरघर खरंच राहिलंय का, सांस्कृतिक राजधानी खरंच राहिलंय का, याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जसं आत्ता एक मुलगा बोलताना म्हणाले की आपण मुघलांच्या बायकांना सुद्धा आपण सेफली परत पाठवत होतो, मात्र आता आपल्या स्वतःच्या मुलीसुद्धा पुण्यामध्ये सेफ फील करत नाहीयेत. त्यामुळे खरंच समाज म्हणून आपण सगळ्यांनी जागरूक होऊन या घटनांना गांभीर्यानं घेणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासन असेल किंवा मग सरकार असेल यांनी सुद्धा कडक शासन अशा सगळ्याच व्यक्तींना केलं पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना रोखण्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर यश येईल. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.